नमस्कार साहित्य रसिकांनो, मी सौ शारदा श्रीकृष्ण वानखेडे चोपडे, परभणी. दैनिक Adhunik Kesari आयोजित महाराष्ट्राचा कवी कोण या स्पर्धेसाठी माझी स्वरचित कविता सादर करत आहे. दैनिक आधुनिक केसरीमध्ये अनेक कविता, लेख माझे प्रसिद्ध होत आहेत आणि व्यापारी सरांचे मनपूर्वक आभार व्यक्त करते की त्यांनी आम्हा साहित्यिकांसाठी, कवींसाठी ही स्पर्धा आयोजित केली आणि आमचा उत्साह वाढवला. माझ्या कवितेचं शीर्षक आहे सोहळा राज्याभिषेकाचा. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्यावर आधारित माझी ही कविता मी आपल्यासमोर सादर करते आहे. कवितेचं शीर्षक सोहळा राज्याभिषेकाचा. रायगडी ग सूर्य उगवला जनुबाई सोनियाचा. रायगडी ग सूर्य उगवला जनुबाई सोनियाचा. शिवबा झाले छत्रपती ग दिन हा सौभाग्याचा. शिवबा झाले छत्रपती ग दिन हा सौभाग्याचा. पिता शहाजींचे हे स्वप्न जिजाऊंची प्रेरणा. पिता शहाजींचे हे स्वप्न जिजाऊंची प्रेरणा. बांधिले तोरण स्वराज्याचे जिंकुनिया तोरणा. बांधिले तोरण स्वराज्याचे जिंकुनिया तोरणा. सन्मानाने झुकतो माथा, सन्मानाने झुकतो माथा, डौल पहा भगव्याचा. शिवबा झाले छत्रपती ग दिन हा सौभाग्याचा. शिवबा झाले छत्रपती ग दिन हा सौभाग्याचा. आप्त स्वकीया निमंत्रण हे सोहळ्याचे ग गेले. आप्त स्वकीया निमंत्रण हे सोहळ्याचे ग गेले. सप्त नद्यांचे पवित्र जल हे रायगडावरी आले. सप्त नद्यांचे पवित्र जल हे रायगडावरी आले. चहुमुलखात डंका वाजे राज्याभिषेक सोहळ्याचा. चहुमुलखात डंका वाजे राज्याभिषेक सोहळ्याचा. शिवबा झाले छत्रपती ग दिन हा सौभाग्याचा. शिवबा झाले छत्रपती ग दिन हा सौभाग्याचा. अन्यायाचे राज्य ते सारे आता दूर हो झाले. अन्यायाचे राज्य ते सारे आता दूर हो झाले. रयतेवरती छत्र धराया शिवबा राजे आले. रयतेवरती छत्र धराया शिवबा राजे आले. बिमोड होईल आता बाई साऱ्या दुष्ट यवनांचा. बिमोड होईल आता बाई साऱ्या दुष्ट यवनांचा. शिवबा झाले छत्रपती ग दिन हा सौभाग्याचा. शिवबा झाले छत्रपती ग दिन हा सौभाग्याचा. दिनदुबळ्यांच्या हाती त्यांनीच दिली की हो तलवार. दिनदुबळ्यांच्या हाती त्यांनीच दिली की हो तलवार. लेकी सुनेचे तेव्हा कुठे ग थांबले अत्याचार. लेकी सुनेचे तेव्हा कुठे ग थांबले अत्याचार. शिवरायांना आशिष लाभे, शिवरायांना आशिष लाभे सारा मावळ मुलखाचा. शिवरायांना आशिष लाभे सारा मावळ मुलखाचा. शिवबा झाले छत्रपती ग दिन हा सौभाग्याचा.
शिवबा झाले छत्रपती ग, दिन हा सौभाग्याचा. रायगडी ग सूर्य उगवला जनुबाई सोनियाचा. रायगडी ग सूर्य उगवला जनुबाई सोनियाचा. शिवबा झाले छत्रपती ग, दिन हा सौभाग्याचा. शिवबा झाले छत्रपती ग, दिन हा सौभाग्याचा. दिन हा सौभाग्याचा, दिन हा सौभाग्याचा. धन्यवाद.